बायको भरीत आहे तामटा. भरली की नाही एखादी जाळी?
लालच लागतात त्यांना.
आता फोडू नको ना तामटा या अशी खराब.
ते साठी त्या ना जुन्या गोण्या आणि जावे नवी द्यायचा.
खा खाऊन घ्यायची आवडी मठाला तामटा तुला दिली आता. हा नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही आता राजूरच्या प्रदर्शनाचा व्हिडिओ बघितला तर त्याला पण तुम्ही भरभरून सपोर्ट केला तर तुमचं खूप मनापासून धन्यवाद. मित्रांनो, आता आपण आहे एका तामटाच्या प्लॉटमध्ये. एकदम इथं मस्त आहे तांबाटे, बघू शकता किती तोडले बरं दाखव.
या.
अरे कच्ची कच्चीच तोडले आहे, तर बायकोन तामटं तोडले आहे, कालवणाला न्यायचे आहे.
हा लाल आहे.
आलतो इकडं
<laughs>
सासरवाडीला आणि इथं मस्त तामटा आहे. म्हटलं चला आता ग घरी आपल्याला न्यायचे आहे तांबाटं, त्याच्यामुळे बायकोन म्हटलं तोड आणि खायची मजा झाली आहे.
हम्म.
त्याच्यामुळे काय नाही, कालच बायकोने वावरातून तांबाट तो चोरले होते, पण आज काय येतं तामटाचेच वा.
हा, यात्रेत जाताना खात खात आम्ही गेलतो.
हा आज काय येतं तामटच तामटा आहे, मग काय टेन्शनच नाही ना.
हा, आज दिवसभर खायची. <laughs>
आज दिवसभर खायचे. हा पर दात आंबला पर चावत ना. बरं चला मग मित्रांनो, बघा काय व्हिडिओ नाही कंटिन्यू नाही का, आधी लाईक करा.
मग एक एक एक.
इथं शेती म्हणजे एकदम बघू शकताय इथं पूर्ण एकदम सुंदर परिसर आहे. पावसाळ्यामध्ये एकदम सुंदर दृश्य असतं. या ठिकाणी बघू शकता इथे गहू आहे, या गव्हाच्या वावरामध्ये सध्या पाणी भरलेलं आहे. तर शेती पण अशा निसर्गरम्य ठिकाणी म्हणजेच इथलं जे पिकं आहे एकदम मस्त नैसर्गिक पिकं आलेली असतात, त्यामुळे मग खाण्यासाठी एकदम चविष्ट असतात. त्याच्यामुळे मित्रांनो या तांबाट्याच्या प्लॉटमधून आपण तांबाटे घेतले आहे खाण्यासाठी. मित्र आता फोडू नको ना तामटा या अशी खराब, खा खाऊन घ्यायची आवडी मठाला तामटा तुला दिली आता.
ते साठी त्या ना जुन्या गोण्या आणि जावे नवी द्यायचा दुसऱ्या नको.
हा तर मित्रांनो हे हे तर तांबाटा
जुना चांगला थोडा मोकळा वाटत.
चालू आहे, बरेच तोडले, मोठमोठे तामट आहे
पण मग त्या वेगळा भात वाडा कोण.
हे, असे तामट आहे एकदम मस्त तांबाटे आहे मित्रांनो.
ते बारीक तांदळाचं असलं तर ना
नाही ना गटक्याच वाटत भात खाया असा.
नको.
तो बायको भरीत आहे तामटा.
दिलं नाही आणि
भरली की नाही एखादी जाळी?
लालच लागतात त्यांना.
नाव जाळी बिळी भरली की नाही एखादी?
हम्म. भरू राहिलो ना या काही आवड्यात आलो आता.
हा हा केवढी अजून तर जाळीचे बुडाले नाही.
मग काही तेवढी पटक्या भरते.
म्हाटाली मोंड्याला तुवा बाय.
खा खाली बारीक टाकायची, वर मठाल टाकायची.
खाली नाही मोड.
तू जर खाली मठाली टाकी ते परवडल का?
काय झालं?
गोडी शेव घेतली.
इकडे रस्त्याला चालू आहे ते राजूरच्या प्रदर्शनामध्ये बैल घेतले होते ना, त्या शिकवायचं काम चालू आहे. त्याच्यामुळे आता काय बैल ही शेळीला दोन बकरा, पण मग त्या तिसरा बकरा दुसऱ्या शेळीचा आहे, त्या पण पाजायला लागत, पण ते धरून राहिली मग आम्ही.